हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि करूया आता जम्मूचं रुटीन सुरू. आणि आम्हाला येऊन ना गावाकडून चार पाच दिवस झाले आहेत, पण आज असंच वाटतं की थोडंफार रुटीन आपलं वेळेवर चाललं आहे, कारण फौजी आजपासून ड्युटीला गेले. दोन तीन दिवस झालं फौजी आल्यानंतर घरी होते, कारण त्यांची सुट्टी शिल्लक होती. आम्ही एक दोन दिवस यश म्हणजे अगोदरच येतो, कारण घरात खूप अशी कामं असतात, त्यामुळे म्हटलं एक दोन दिवस अगोदरच जाऊया. चला आता घरातलं ना सकाळचं रुटीन सगळं आवरलं आहे, फरशा पुसल्या. काल कुणालचा बड्डे झाला ना तर खूप असा घरामध्ये राडा झाला होता, सगळीकडं कचरा, सगळीकडं डस्ट, सगळं घाणी घाण झालं होतं. तर सकाळी ना पहिलं उठलो, सगळे कपडे धुतली, भांडे वगैरे सगळे क्लीन केली आणि आता दुपारचा स्वयंपाक वगैरे झालाय. आणि बड्डे झाला तेव्हापासून कुणाला एक्साइटिंग लागलं की मला बड्डेमध्ये गिफ्ट काय काय मिळालं, मम्मा कधी ओपन करायचं, कधी ओपन करायचं. रात्री ना मी कसं तर त्याला समजवून झोपायला म्हणजे झोपू घातलं. झोपी गेला तर रात्री, पण सकाळपासून त्यानं काही खेळ नाही. उठल्यापासून म्हणतो मम्मा कधी ओपन करायचं. मी म्हटलं चला आता एकदा जेवण झाले निवांत, आता त्याचं सगळे गिफ्ट ओपन करूया आणि बघूया गिफ्टमध्ये त्याला काय काय मिळालं. आणि लहान मुलांना कसं बड्डेचं केक कट करण्यापेक्षा जास्त म्हणजे आवडीचं गिफ्ट, गिफ्ट काय मिळालं, गिफ्ट काय मिळालं, खूप खुश असतात. चला तर आता बघूया त्याच्या गिफ्टमध्ये काय काय मिळालं आणि तुम्हाला पण मी दाखवतो त्याला गिफ्ट काय काय आल्यात. आणि चला आता कुणाला ना हे चिकट टेप वगैरे काढता येणार नाही, त्यामुळे मी त्याची थोडीफार हेल्प करतोय. मी देतो तुला, तू मांडी घालून बस.
मम्मीला का
ह्याच्यामध्ये काय आहे ना मी तुला दाखवते, ठीक आहे.
तू
कोणच आहे?
बघ खोलून
आणि बघूया ह्याच्यामध्ये काय आहे,
कप सेट.
बघ काय आहे, काय केलं नाही.
बघूया काय.
खेळणं नाही, पक्का कप सेट आहे.
बघ कप कप कुठं ही एक आहे, ही एक आहे.
मग दाखव मम्मी.
हिचं काय करायचं आपण?
ठेवायचं की
टाकायचं.
आणि की नाही ह्याच्यामध्ये म्हणजे एक डिश कप वगैरे असा सेट आहे. कुणाल नाराज झालाय, कुणाल म्हणतो खिलोना नाही माझ्यासाठी. चला आता ह्याच्यामध्ये बघूया काय आहे. आणि लहान मुलांना कसं खेळणी वगैरे म्हणजे आवडतात ना, त्यामुळे त्याला असं वाटतं खेळणे वगैरे आहे की काय. चला आता ह्याच्यात बघूया काय आहे.
काय असेल गेस करा की.
काय नाही सांगू शकत नाही. थांबा बरोबर परत पॅक कर, परत पॅक करायला. हा आणि ह्याच्यामध्ये हे ना काचेचे दोन बाउल आहेत.
हं.
रडायचं कशाला?
अरे यार,
ह्यात बघूया आता, ह्यात खिलोना असणार आहे. ह्यात सरळ मांडी घालून बस. ह्यात खिलोना आहे, बघूया. ठीक आहे, ह्यात बघूया खिलोना आहे. आता ह्यात की नाही खिलोना येणार आहे ग. आता ह्यात खिलोना येणार आहे बघ ना. आता मग आता ह्यात बघ, ह्यात काय नाही, ह्यात का नाही दिलं या काय आहे ह्यात? हाय, हा, ह्याच्यात बंदूक आहे, बंदूक. ह्यात बंदूक आहे. ओके का?
इसके अंदर भी कुछ निकला तो ठीक है होता. मग वाट क्या है ग्लासचे?
हम्म
सगळ्यात मम्मीची गमती त्याच्यातली.
रडायचं नाही, रडायचं नाही ना गं बाळ ना. ह्यात बघूया आता. आता बेबीसाठी दिला असणार आहे काय
ही तर हो किती काय
काय काय मग दिलंय ना तुला, तुझ्यासाठी दिलंय ना आता ह्यात.
अरे
नाही यात ही आहे बघ ना बंदूक तेच आहे आई.
चेस
आणि इसमें क्या है? वा, आता खुशी झाली. आणि हे आहे.
ही पण आहे, ही पण आहे, ही पण आहे.
हम्म, छान छान आहे काही, छान आहे.
हम्म.
नाही
नाही नाही खोलून तर बघूया काय असतं ते. तरी आवडलं यात.
आवडलं ना?
नाही, हेच खेळा. हे नाही येत. ही कसं खेळायचं आता? ही कसं आणि ही कसं खेळायचं
मला पण नाही माहित चेस कसं खेळायचं असते.
आता?
हे
काय ते लवकर खोल ते मला आवडलं.
इसमें काय है? साप सीढ़ी है.
लूडो सबसिडी दो दो मिल गया मैं,
त्या लुडो साप केले हे सगळं काय काम आहे?
हा, मग
ही काय आहे?
एक सापशिडी आणि हे ना पॅक आहे, त्यामुळे काय
ही
दो दो मिल गया.
एक साप केली और एक
ये तीसरे वाले में क्या होगा मम्मा?
तिसरी
बड़े वाले में खोलना, बड़ा वाला खोलना मम्मी. वो नहीं, वो, वो नीचे वाला ब्लू वाला.
तुटता तुटत नाही ना.
वा, हे छान आहे बघ कुणाल.
हा हा
ह्याच्यामध्ये ना तुला कलर्स नेम कळतील बघ. ह्याच्यात ब्ल्यू कलर आहे, ग्रीन कलर आहे, कळते की नाही?
मा मा मम्मा मम्मा मम्मा.
छान छान बाळ कट कर. हे कोणाचं आहे? जो नावच टाकलेलं नाही.
नाही ना, मतलब नाही, यात टाकू, यात टाकू, यात.
नाही.
एक दो तीन.
मम्मा ते काय असणार?
वा,
मला माहित होतं की हेच असणार. मला माहित होतं,
हो, सेट में आला.
माहित होतं हेच असणार.
छान आहे ना?
पण हे काय आलंय?
इसके अंदर भी मुझे लगता है स्नेक्स लैडर ही होगा.
कसं काय?
बाकी
देखो क्या आया है.
हो हो.
देख, बघ मम्मा, बघ काय आलंय बघ.
<laughs> तीन तीन.
ही तेच आलंय पण.
थांबा.
ह्यात काय काय आहे मांडी घालून बस तू.
Three in one.
कोण बघायचं?
हमारे पास ये इनका तीन तीन सेट हो गया.
ये खोल.
थांब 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 थांब. सरळ बस अच्छे से.
वाह.
वाव, क्या म्हणतात.
इसमें क्या क्या है दिखा. अभी वो दोनों पैक. आणि आता इथं ना सगळे गिफ्ट वगैरे ओपन करून झालं होतं. चला म्हटलं मी घरातलं आवरते. आणि कुणाल तर रडला, खूपच रडला, कारण त्याला असं वाटत होतं माझं गिफ्ट आलं आहे तर सगळ्या ह्याच्यात गाड्या त्याच्या आवडीच्याच गोष्टी असतील. मग त्याला मी समजवलं, म्हटलं असं काय नसतं बा, थोड्याफार वेगवेगळ्या पण गोष्टी असणार, तुला पप्पांनी दिली आहे ना गाडी, त्याच्याबरोबरच खेळ. थोडंफार समजवलं. चला आता पटपट भांडी घासते, नंतर बोलते. आणि आता ना दुपारची वेळ म्हणजे मला वाटतं दोन अडीच वाजले आहेत. गरमी खूप आहे ना, तर कपडे लगेचच सुकून जातात. तर जेवण वगैरे झालं, चला म्हटलं लगेच कपडे वगैरे घडी घालून घेऊया. आणि आतमध्ये ना जास्त गरम होते, त्यामुळे लाईट वगैरे बंद करून कुणालचं चाललं होतं टी व्ही वगैरे बघायचं. आणि आता बाकीचं म्हटलं चला कपडे वगैरे घड्या घालून घेऊया. आणि अजून ही गिफ्ट वगैरे आहे ना ते व्यवस्थित ठेवायचे होते. म्हटलं फौजी आले ना दुपारी, नंतर मग मी बॉक्समध्ये वगैरे ठेवून व्यवस्थित. आणि आता इथे चाललं आहे माझं कपड्यांचं वगैरे सगळं आवरायचं, घड्या वगैरे घालतो. चला तर आता पटपट घरातली कामं आवरून घेते, नंतर बोलते. आणि घरातलं ना सगळं आवरलं आहे काम. आणि आता ना आमच्या मॅम वगैरे आहेत ना, ते इथं बिल्डिंगमध्ये सर्वांना भेटण्यासाठी येतात, तिकडे जायचं आहे. आता मेसेज आला होता की सर्वांनी मिळून या इथं खाली, तर जायचं आहे. मुलांना दूध वगैरे देते. घरातले थोडीफार कामं आवरल्या, थोडीफार शिल्लक आहे. आणि ज्या मुलांना गरमी खूपच आहे, खूप म्हणजे खूप, त्यामुळं पूर्ण असं गरमी गरमी होत आहे. चला आता मुलांना दूध वगैरे देते आणि थोडा वेळ जाऊन येते, जास्त वेळ लागणार नाही, थोड्याच वेळात जाऊन यायचं आहे. चला मग.
आणि आता ना आमच्या मॅडमला वगैरे भेटून झालं. त्याच्यानंतर लगेच कुणालला अर्णवला पार्कमध्ये पण मी खेळायला घेऊन आलोच होतो. मी म्हटलं तुम्ही पार्कमध्ये खेळा तोपर्यंत मी आमच्या मॅडमला वगैरे भेटून येतो. छान आता इथं त्याचं खेळायचं चाललं आहे आणि छान वाटतं मुलांना ना दिवसातून म्हणजे दिवसभर घरात जा म्हणजे बाहेर जायला मिळत नाही पार्कमध्ये वगैरे. संध्याकाळी थोडं बाहेर आणलं तर खुश होऊन जातात, थोडं त्यांना छान वाटतं, रिलॅक्स फील करतात. नाही घरामध्ये ना नुसती चिडचिड होऊन जाते. पार्कमध्ये आलं की कसं मित्र पण भेटतात आणि खेळायला पण भरपूर इथं काही ना काहीतरी आहे. झुला आहे, स्लायडिंग आहे, भरपूर गोष्टी आहेत खेळायला. तर छान खेळतात मुलं, मन फ्रेश होतं त्यांचं. आणि आता इथं ना अर्णव पण त्याच्या दोस्तांच्या सोबत बॅट बॉल हे खेळायला चालू होतं त्याचं. त्याला पण मोठे मोठे दोस्त आहेत आणि कुणालचे काही दोस्त नव्हते, तर तो इथं काही ना काहीतरी खेळत होता. आणि आता पार्कमध्ये वगैरे खेळून झालं तर माझ्या मैत्रिणी आहेत ना त्या मराठीत आहेत, तर म्हटलं चला आपण थोडं वॉकिंग करून येऊया, मुलांचं खेळून झालं होतं तर चला म्हटलं जाऊन या, अजून काही जास्त वेळ झाला नव्हता. आणि आम्ही रोजच वॉकिंगला जातो, पण आज मॅडमला भेटायला जायचं होतं त्यामुळे वॉकिंगला जायचं कॅन्सल केलं. पण तिथलं काम लवकर झालं तर म्हटलं चला जाऊया आपण, थोडंसं फिरून आलं तर आम्हाला पण छान आहे. चला तर पटपट जाऊन या वॉकिंग करून. पळा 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 पळा.
आला आ गई आ गई गाड़ी गाड़ी गाड़ी
चला
आला पकडायला.
त्याला म्हणते
आला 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 आला.
हाँ
मी बघितलं तर म्हणते पुढे बघितलं.
आम पक्का गिरा है का?
गिरता है दीदी, अभी बारिश आया ना.
पक्का गिरा है. पत्थर मारने से तो नहीं निकलता दीदी, वो ऊंचा है ना ज्यादा. ऊंचा है तो जंगल है ना, जंगल में सारा चला जाता.
चला
दीदी पकड़ दीदी, दीदी पकडून चाललं. तू पकड. का रे ऐसा करतो?
दोन.
दीदी आपको गाड़ी ला है तो ना ना दीदी गाड़ी पे बैठना नहीं, खुद से चलाना है. एक नहीं है दिमाग में उसके.
आणि आता त्याच्यानंतर घरी आलो तर हातपाय वगैरे धुतले, कपडे वगैरे चेंज केले. चला म्हटलं आता संध्याकाळचा स्वयंपाक बनवूया. आणि गावाकडे येताना भाकरीचे पीठ आणलं आहे, तर रोज संध्याकाळी भाकरी वगैरे बनवतोय आणि सकाळची चपाती वगैरे बनवायची. अर्णव थोडं भाकरी खायला दमवतो, पण सकाळची चपाती असते तर खाऊन घेत होतो. चला आता सगळी भाकरी वगैरे पटपट बनवतो, फौजी येतील थोड्या वेळात. चला मग आजचा व्हिडिओ ना मी इथं संपवते. मला अजून बाकीचा स्वयंपाक पण आवरायचा होता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्याने खूप सगळं प्रेम करा, मोठ्याने खूप सगळा आशीर्वाद द्या. आणि कुणालचे गिफ्ट कसे वाटले आणि तुम्हाला त्यातलं कोणतं गिफ्ट आवडलं ते पण सांगा मला कमेंटमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. ओके बाय, जय महाराष्ट्र.